R D daily मध्ये आपला स्वागत आहे. आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा.
आवाज आवाज.
R S S वर बंदी, R S S वर बंदी, जातीवादी R S S वर बंदी, जातीवादी R S S वर बंदी.
या मागणीच्या संबंधाने आम्ही या सर्व निदर्शनाच्या वतीनं सांगू इच्छितो की गेल्या आठवड्यामध्ये विजय वाहू आणि राहुल मकासर हे आंबेडकरी कार्यकर्त्यांनी संघाच्या वतीनं शासकीय परिसरामध्ये जे काही नोंदणीचा कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाला त्यांनी प्रतिबंधित करण्यासाठी त्यांना विनंती केल्याच्या नंतर देखील त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांची मनमानी चालू होती, म्हणून विजय वावळे यांनी पोलिसांना बोलून तो कार्यक्रम त्यांना बंद पाडायला लावलेला आहे.
इकडे बघून बोला कॅमेरा. कॅमेरेकडे बघा.
ही मागणी आम्ही त्या निमित्ताने करत आहोत की संघ आज या शहरामध्ये, दिल्लीमध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जो उत्सवात मांडलेला आहे, आपण पाहता की दर वर्तमानपत्रामध्ये हरेक दिवशी वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येतात. केरळपासून हैदराबाद पर्यंत आपण ते पाहिलं की संघाच्या लोकांनी एक विशिष्ट अशी संस्कृती या देशामध्ये जोपासण्याचं काम सुरू केलेलं आहे. जातीवाद, पाखंडवाद, जातीय द्वेष या साऱ्या गोष्टी त्यांनी या देशामध्ये निर्माण करून या देशातलं सुख समृद्धी आणि आनंदाचं वातावरण हे प्रदूषित केलेलं आहे. माणूस माणसापासून दूर करण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हिंदू राष्ट्र आणि जाती व्यवस्था याची पुनर्प्रस्थापना करण्यासाठी आज संघ या देशामध्ये कार्यरत आहे. या त्या निमित्तानं सांगतो की आता केरळमध्ये एका मुलांनी सर्व लैंगिक समलैंगिक या गोष्टीचा विचार करून आत्महत्या केलेली आहे.
इकडे कॅमेऱ्याकडे बघून बोला दादा, कॅमेऱ्याकडे बघून.
तर हा जो संघ आहे, हा संघ आज शंभर वर्ष पूर्ण होत आलेले असताना त्यांचे काही ठराविक कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी ते देशामध्ये जातीय ध्रुवीकरण करतात. हे जातीय ध्रुवीकरण या देशाला हिताचं नसल्यामुळं आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की हा जो संघ याच्यावर गेल्या अनेक काळामध्ये पाच सहा वेळेस बंदी आलेली आहे आणि ती बंदी आल्याच्या नंतर सुद्धा वारंवार संघ कार्यरत आहे. विशेषतः हा संघ कुठेही नोंदणीकृत नाही. हा संघ नोंदणीकृत नसताना सुद्धा या देशाच्या राजकारणावरती आपला प्रभाव टाकतो आणि त्या प्रभावाखाली हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम करून या देशाचं भवितव्य धोक्यात आणत आहे. या देशामध्ये अराजकता जी जी निर्माण होत आहे, ज्या ज्या ठिकाणी दंगली होतात, या साऱ्या गोष्टीला फक्त संघ आणि संघच कारणीभूत आहे. म्हणून या देशाचं स्वातंत्र्य, या देशातली लोकशाही, या देशातला संविधानिक विचार जर जपायचा असेल तर या देशामधून संघ हद्दपार झाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून अशा संघावरती बंदी बंदी करावी, त्यावर बंदी आणावी या मागणीसाठी म्हणून आज आम्ही सारे आंबेडकरवादी या ठिकाणी या निदर्शनाद्वारे आमचा रोष प्रकट केला.
ओके. उद्या प्रकाश आंबेडकर त्यांनी सुद्धा कॉल दिलाय, त्यांच्या माध्यमातून सुद्धा याच मागणीसाठी, याच मुद्द्यासाठी उद्या मोर्चा निघतो.
उद्याचा जो त्यांचा काय मोर्चा असेल, त्यांना पक्षीय राजकारणाच्या हिशोबाने त्यांचं राजकारण करण्याचा अधिकार आहे. त्यांनी जर आम्हाला बोलवलं किंवा सांगितलं तर आम्ही जरूर त्यांच्या कार्यक्रमात.
तिकडून जा ना तू.
सर्वांना
उद्या जा, तिकडून उभा राहा.
एक जण घोषणा देत असताना त्या ठिकाणी विवादात होतो. घोषणा देतो, त्याला साऱ्यांनी उत्तर द्या.
कार्यकर्त्यावरील खोटे गुन्हे वापस, कार्यकर्त्यावरील खोटे गुन्हे वापस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री माता फुलेंचा, माता जिजाऊंचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जातीवादी आर एस एस वर बंदी, जातीवादी आर एस एस वर बंदी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महिला.
R S S जिसकी मम्मी है वो सरकार निकम्मी है. आर एस एस जिसकी मम्मी है, आर एस एस के दलालों को, आर एस एस के दलालों को, R S S वर बंदी आलीच पाहिजे. बीजेपी सरकार मुर्दाबाद. योगी मोदी मुर्दाबाद. अरे R S S के दलालों को, अरे R S S के दलालों को, अरे R S S जिसकी मम्मी है, अरे R S S जिसकी मम्मी है, अरे R S S जिसकी मम्मी है. अरे जोर से बोला, अरे ताकत से बोला, अरे संविधान लेकर, अरे जोर से बोला.
R S S हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है.
Yeah.